सर्वप्रथम एक सांगू इच्छितो का मला पक्षाने दुसऱ्यांदा नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. मी पक्षाचे आभार मानतो. आमचे रवींद्र चव्हाण साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांच्या मनापासून आभार की त्यांनी माझ्यावर विश्वास परत दाखवला आणि जिल्हाध्यक्षही मला परत केला. बी भारतीय जनता पार्टीमध्ये स जिल्हाध्यक्ष परत दुसऱ्यांदा लवकर भेटत नाही कोणाला, तेही मला संधी दिली. मला माझ्या काम बघून पक्षाला विश्वास आहे का हा माणूस पक्षाला पुढे घेऊन जाऊ शकतो आणि शतप्रतिशत भाजप हे माझा माझं आणि पक्षाचं एजेंडा आहे आणि त्याच्यावरच आम्ही काम करत आहोत. आणि मी डहाणूची डहाणूच्या नगर नगर नगरपालिकासाठी सांगत नाही तुम्हाला, इव्हन पालघर, जव्हार, वाडा ही चारही नगर परिषद इलेक्शन निवडणूक आहेत आणि चारीमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून येतील आणि जास्तीत जास्त नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून येणार. साहेब, ते बघा कसं असते, जो पडणार असतो, जो घाबरतो तो व्हिडिओ व्हिडिओ सोशल मीडिया त्याच्या त्याची त्याचा सहारा घेतो. माझ्या कधी ऐकलं आहे का मी कधी लूज टॉक केला त्यांच्याबद्दल? त्यांना देवाने जे बुद्धी दिली ते करतील, मला देवाने बुद्धी दिली मी ते करणार.
त्या भव्य रॅलीमध्ये लोकांच्या शक्ती प्रदर्शनामध्ये लोकांनी तुम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. अशा परिस्थितीत आपण काय सांगाल एकंदरीत?
मी पहिले दिवसपासून सांगतोय की भाजपचं बालेकिल्ला आहे नगरपालिका, ह्याच्यामध्ये त्यांना ते उभे राहिले महाविकास आघाडी, महागठबंधन स <coughs> सर्व पक्ष सोबत घेतले का आता भरत राजपूतला पाडायचं आहे. ह्याचा अर्थ असा आहे की त्यांनी कबूल केलं की भरत राजपूतला एक दोन लोक पाडू शकत नाही, ते हे सर्व एक झाले. तरीसुद्धा तुम्हाला सांगतो मी, जनता माझ्यासोबत आहे, भारतीय जनता पार्टीवर विश्वास आहे, मोदीजीवर विश्वास आहे, देवेंद्र फडणवीस साहेबावर विश्वास आहे आणि आमचे प प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब त्यांनीही केलेल्या कामावर विश्वास आहे. जनता मला सोडणार नाही आणि मी जनताला सोडणार नाही, हे आमचं अटूट नातं आहे. आणि वर्षानुवर्षापासून मला तेहतीस वर्ष झाले राजकारणामध्ये. आणि हे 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 सांगतात ना का काम नाही केलं, हे नाही केलं, ह्यांना हे विचार कधी तुम्ही आंदोलन केलं काम नाही केलं तर. आता पाच वर्ष नगरपालिका होती, त्याच्यानंतर तीन वर्ष प्रशासक होता. प्रशासन बसल्यानंतर हे लोकांनी कधी आंदोलन केलं की काम जाऊन करून घेतलं, तेव्हा आठ वर्षानंतर उठले का भरत राजपूतनी काम नाही केलं, फक्त तेवढा बोलायचं. पण काम नाही केलं तर ह्यांनी आंदोलन केलं का, पत्रव्यवहार केलं का, ते दाखवा. आम्ही <clears throat> मी काम केलं, लोकांमध्ये गेलो, लोकांच्या आज तुम्ही हे जे आमची आज रॅली होती, रॅलीमध्ये तुम्ही स्वतः बघितलं हजारो लोकांची संख्येमध्ये आणि एवढा उत्साह कार्यकर्त्यामध्ये, हे उत्साह बघूनच तुम्ही कोणीही बघितलं असेल प समजा तर तोही सांगेल का शंभर टक्के ही भाजपची नगर परिषद येणार आहे.
भरतभाई, डहाणू जनता बँकेमध्ये आपण अध्यक्ष बसवलं आणि त्या दरम्यान महाविकास आघाडी स्थापन करून डहाणूची बँक वाचवण्यासाठी आपला एक प्रयत्न होता की बँकेचं एक वर्चस्व राहावं. अशा परिस्थितीमध्ये ज्या विरोधकांना आपण निवडून दिला, जे विरोधक आपल्या विश्वासावर निवडून आले, तेच लोक आपल्यावर आरोप प्रत्यारोप करतात, काय सांगाल?
तुम्ही मला सांगा, कृषी सभापती जेव्हा कृषी निवडणूक झाली, आनंदभाई अध्यक्ष होते, तेव्हा आनंदभाई माझ्याकडे आले आणि आनंदभाईंनी सांगितलं की भरत अपने को मिलके लढणे काय. तेव्हा भरत राजपूतची शिवीगाली बघत नव्हते, तेव्हा भरत राजपूत वाईट नव्हता, तेव्हा आमचे दहा आणि त्यांचे पाच आणि आमचा सभापती बसवला आम्ही भरत शहाला. त्याच्यानंतर बँक निवडणूक आली, परत आनंदभाई आले की भरत मिलके लढणे काय, तेव्हा हे लोक आम्ही सात बरोबर लढतो. तेव्हा हे भावे जसे सांगतो शिवीगाली करतो, त्यांचे लोक सांगतात शिवीगाली, तर बँकेमध्ये मग कशाला लढले आमच्याबरोबर? तेव्हा मी साथ सोडली का मला युती नाही करायची, त्याला त्यांना तेव्हा समजलं की आता आम्ही मैदानमध्ये गेलो तर आमची लायकी समजेल, म्हणून हे सर्व सुरू केलं त्याला.
डहाणू जनता बँकेचा अध्यक्ष मिहीर शाह म्हणून बसवलेला आहे, तेही आपल्या विरोधात गेलेत का, तर काय सांग?
बघा, <clears throat> महाविकास आघाडी केली त्या लोकांनी, ते विरोधमध्ये गेले असतील, दुसरे विरोधमध्ये गेले असतील, त्यांना शुभेच्छा देतो मी का त्यांनी त्यांच्या पद्धतीने जे देवबुद्धी देतील ते करा, मला देवबुद्धी देतील. आणि लोकांना माहीत आहे का मग भरत राजपूत काय कसा माणूस आहे आणि कसा आमच्यासाठी तो जगतो, रात्र हो दिवस आम्ही जनताबरोबर असतो. यांची ऑफिस पण आहे का कोणाची? आमची ऑफिस चो बारा तास ओपन असते लोकांसाठी.
भरतभाई, एकंदरीत जर बघायला गेलं तर ज्या पद्धतीने विरोधक आपल्यावर रावणाचं दहन करू, लंकेचं हे करू, ते करू, आणि या दरम्यान जर बघायला गेलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभा घेतली, त्या दरम्यान अनेक ठिकाणी आपली स्तुती करण्यात आली. या दरम्यान जर बघायला गेलं तर जे काही लोक आहेत विरोधी पक्षातले आपल्यावर आरोप करतात, काय सांगाल?
आता रावणची उपमा देऊन टाकली तर रावण पण लहान माणूस नव्हता ना, याचा अर्थ सर मी मोठा झालेला आहे. आणि एक डायलॉग आहे गुरु पिक्चरमध्ये, अभिषेक बच्चन बोलतो, जब गाव में बुराई करना सुरू कर दे लोग अपना तो समझना चाहिए की हम बडे हो गए. त्याचा अर्थ असं त्यांनाही माहीत पडलं की भरत राजपूतचा तोड नाही. याचा तोड नाही कारण फक्त एकच आहे की जनता माझ्याबरोबर आहे. हे जनतामध्ये राहिले का कधी? जेव्हा करोना काळ होता तर लपून बसले, लोकांचं काय काम असेल तर लपून बसणार, काय मदत करायची असेल तर लपून बसणार. आता तुम्ही आले लोकांमध्ये, लोक उत्तर देतील तीन तारीखला.